नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सांगलवाडी येथे महाविकास आघाडी मोठ्या बहुमताने निवडून आली. यावेळी अजून अंगावरील गुलाल देखील पूर्णपणे धुतला गेला नाही तोपर्यंत सांगलवाडी येथे नवनिर्वाचित नगरसेवकांच्या हस्ते रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी या भागातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग व महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. आपण निवडून दिलेल्या नगरसेवकांकडून सांगलवाडीचा विकास चांगल्या पद्धतीने होईल अशी आशा देखील इथल्या नागरिकांनी व्यक्त केली. मागील सत्ताधाऱ्यांकडून प्रलंबित कामे देखील यावेळी पूर्ण करून घेऊ अशी ग्वाही देखील यावेळी नगरसेवकांकडून देण्यात आली. लगेचच सुरू केलेल्या विकास कामांमुळे नागरिकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण दिसून येत होते.
शामराव अण्णा यांच्या घरापासून ते यादव दादा यांच्या घरापर्यंतचा 10 लाखाचा रस्ता च्या वर्क ऑर्डरची आज कामाची सुरुवात झाली आणि या उद्घाटन प्रसंगी या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून आज या कामाचा शुभारंभ झाला. सांगलीवाडीत येत्या काळात असाच कामांचा डोंगर आम्ही उभा करू, सगळ्यांच्या मतानं सगळ्यांना सोबत घेऊन, अशी आम्ही ग्वाही देतो.
तीच महापालिकेचे जी निवडणूक आहे तर त्याचा निकाल लागला आणि सांगलवाडी प्रभाग क्रमांक 13 येथील जे तिन्ही उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत तर ते मोठ्या बहुसंख्येने विजयी झालेले आहेत. अजून अंगावरचा गुलाल जरी पुसला गेला नसेल तरी या ठिकाणी विकास कामांचा जो धडाका चालू झालेला आहे तर त्याबद्दल आपल्या नवनिर्वाचित नगरसेविका दीपाली पाटील या काय सांगतायत ते बघूया.
मुहूर्तावर विकास कामाची सुरुवात केलेली आहे आणि असेच कामे आम्ही पुढील 5 वर्षे अशीच कामे आम्ही सुरू ठेवू.
नमस्कार. आज गणेश जयंतीनिमित्त आज आम्ही पहिल्यांदा कामाची सुरुवात केली आहे तिघे मिळून. खासदार विशालदादा यांच्या फंडातून मगदूम अण्णा त्यांच्या घरापासून ते यादवदादा यांच्या घरापर्यंत हा रोड खासदार विशालदादा यांच्या फंडातून हा मंजूर झालेला आणि आम्ही तिघांनीही आज या कामाचा श्री गणेशा केला आहे. आणि इथून 5 वर्ष जे आम्हाला सर्वसामान्य सर्व आपल्या सांगलीवाडीकरांनी जो आम्हाला विश्वास दिला आहे तो आम्ही सार्थ करू आणि अशीच कामे पुढे चालू ठेवू. धन्यवाद.